Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते खर्डी विभागातील तरुणांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. खर्डी शहराध्यक्षपदी दीपेश दिलीप वाकचौडे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग सुरू झाली असून आज शासकीय विश्रामगृह शहापूर येथे शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जा दौलत दरोडा यांच्या हस्ते खर्डी विभागातील अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये दीपेश दिलीप वाकचौडे, प्रसाद सुभाष निकोले, हर्षद वसंत पंडित, फारुख शबीर शेख व मृण्मय वाकचौडे या कार्यकर्त्यांचा समावेश असून यावेळी शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी खर्डी शहराध्यक्षपदी दीपेश दिलीप वाकचौडे यांची निवड केली व त्यांना आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डी के विशे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, तालुका उपाध्यक्ष शैलेश खर्डीकर, युवक तालुका अध्यक्ष दिनेश चंदे, विलास वरकुटे, डॉक्टर श्रीकांत तारमळे, कोंडीराम हिंदोळा, काळूराम शेरे, सतीश ठाकरे, सतीश सासे व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा.
अजित दादा.
एकच वादा.
अजित दादा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.